राज्यराणी एक्सप्रेसमध्ये प्रवाशांच्या दोन गटात तुफान हाणामारी, प्रवाशांनी खेरवाडी रेल्वे स्थानकावर रेल रोको केल्या. मध्य रेल्वे महामार्गावर मनमाड ते खेरवाडी या दरम्यान राज्यराणी एक्सप्रेसमध्ये प्रवाशांच्या दोन गटात जोरदार हाणामारी झाली. याबाबत इतर प्रवासी वर्गांकडून संताप व्यक्त करत निफाडच्या खेरवाडी रेल्वे स्थानकावर जवळपास दीड तास रेल रोको करण्यात आली. याबाबत प्रवाशांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार संशयित आरोपी हे शस्त्रधारी होते. त्यांनी मोबाईल चोरी गेल्याचा बहाणा करत प्रवाशांना हाणामारी केली व खेरवाडी स्थानकावरून ते लंपास झाले. जवळपास वीस ते बावीस युवकांची ती टोळी होती. त्यांनी इतर प्रवाशांना मारहाण केली. सदरील युवकांची टोळी ही नांदेड येथून रेल्वेत चढली होती. दरम्यान घडलेल्या प्रकारामुळे संबंधित बोगीमध्ये आरडाओरडा सुरू झाला. प्रवासी भयभीत झाले होते. संतप्त प्रवाशांनी राज्यराणी एक्सप्रेस खेरवाडी रेल्वे स्थानकावरून या युवकांच्या टोळीला ताब्यात घेण्याची मागणी करत रेल रोको केली. युवकांची टोळी कुठली होती याविषयी अधिक माहिती समजू शकली नाही. मात्र संबंधित युवकांची टोळी यातील काही जणे जखमी झाले असून ते खेरवाडीमध्ये प्रसार झाले होते. याबाबत अधिक तपास स्थानिक पोलीस ठे ठाण्याचे पोलीस निरीक्षक तसेच रेल्वे पोलीस करत आहेत.
रेडी.
ते नांदेडहून गाडी निघाली अ, राजा राणी. आणि नंतर अ, त्यांनी नांदेडहून बसले लोक होते ते, त्यांनी बऱ्याचशा लोकांचे पैसे मारले, मोबाईल मारले. आणि ज्यावेळेस आम्ही परभणीतून बसलो आमचा ग्रुप पूर्ण, त्यावेळेस अ, माझा पण मोबाईल मारला आणि अ, माझे पण पैसे काढून घेतले.
किती जण होते ते?
अ, वीस पंचवीस जण पोहोच होते ते, त्यांच्यावर हत्यारं पूर्ण होते, पिस्तूल सहित असे हत्यार होते. मग अ, थोडंसं तो- आमचं त्या आतमध्ये तुम्ही झालं, मग त्याच्या डोक्याला मार लागल्यामुळं तो पण आम्ही आल्यानंतर म्हणला की माझे पण यांनी पैसे मार घेतले. तर मग अ, नंतर त्यांनी आम्ही सगळे पांगल्यानंतर त्या मुलाला अचानक अ, येऊन न- म्हणजे एकानं चैन खिचली आणि ती फायटर काय तर चाकू मारले मारले त्या- त्याला आणि अंधाराचा फायदा घेऊन इकडे पळून गेले त्यांनी.
त्यांच्याकडे हत्यार काय काय होते?
चाकू होते आणि हातामधले कडे होते.
अ, चाकू.
ते काय बोलले, <clears throat> माझा मोबाईल हरवला म्हणे ते, आणि त्याच्यानंतर ते वाकले गेले, वाकले गेले त्या डोक्याला मारायला गेलं. स्वतः आम्ही तिथं बघले.
चाकू मारला गेला का?
हा, चाकू मारले.
काही मुलं होते का त्यांच्याबरोबर?
हा हा, पंधरा पंधरा पंधरा
हो, मुलं होते, लहान लहान मुलं होते. ते लहान लहान मुलं पॉकेट मोबाईलला चोरी घेतली.
किती मुलं होते अंदाजे?
सतरा सतरा अठरा.
सतरा अठरा मुलं होते. मग बरं,
त्यांना चोऱ्या करायला लावू लागले.
आणि
काही लेडीज नव्हतं ना त्यांच्यावर?
लेडीज नाही, नाही लेडीज.
लहान मुलांना चोऱ्या करायला लावत होते का?
अं, लहान मुलं दोन होते, दोन होते, बाकी सगळे मोठे होते.
हा
हत्यार काय काय होते?
हा.
अं, चाकू होता आणि कडे होते आणि दगड इटा मारा, ते दगड इटा मारा.
हां, अजून? हां
लोकेशनवर राहायचे ते नेहमी, पण लोकेशनवर राहायचे.
हां, लोकेशनवर होते का?
बघितलं तर लगेच बाजूला जायचे.
आणि एकाकडे एक पिस्तूल होता, पिस्तूल गावठी.
बरं, गावठी पिस्तूल. Okay, thank you.